हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे परवाचा म्हणजेच शनिवारचा. तर सकाळी सकाळी मी ब्लँकेटच्या घड्या घालून घेत आहे आणि घड्या घालून घेतले की मला आज बेडशीट्स काढायचे आहेत, तर सगळे बेडशीट धुवायचे आहेत, त्याच्यामुळे मी हे बेडशीट आणि उशाचे कवर काढून घेत आहे. सकाळी सकाळीच मी वरती आलेली आहे. चहा वगैरे घेतला, आंघोळ झालेली नाही आहे माझी, चहा घेतला आणि बेडशीट काढून धुवायचे होते आणि बाथरूम पण मला धुवायचे होते, साफ करायचे होते, त्याच्यासाठी मी आंघोळीच्या अगोदरच वरती आलेले आहे. आणि आत्ता मी बाथरूम वगैरे धुवून झालेले आहेत, ते मी काही तुमच्याशी शेअर केलेले नाही आहेत बाथरूम धुतलेले किंवा घासलेले. तर बेडशीट्स काढून घेतले आणि हे मॅट्रेसेस आहेत, हे मॅट्रेस आहे तर ती ऑनलाईन घेतलेली आहे, तर याला मॅट्रेस प्रोटेक्टर आहे, तर ते मी अजून लावलेलं नाही आहे, घ्यायचं आहे. आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की त्याची काही गरज नाही आहे मॅट्रेस प्रोटेक्टरची, पण आत्ता असं वाटायला लागलेलं आहे की मॅट्रेस प्रोटेक्टर पण खूप आवश्यक आहे. तर मी आता ती मागवणार आहे. कधी मागवणार आहे ते नाही अजून माहिती, पण मागवेन नक्कीच. विकासच्या बेडरूमचं बेडशीट काढून घेतलेले आहेत आणि आता आलेली आहे अक्षयच्या बेडरूममध्ये आणि अक्षयच्या बेडरूममधले पण मी बेडशीट काढून घेतलेले आहे आणि ही मॅट्रेस साफ केली. आणि नंतर जी सोफा आहे तर त्याचे पण कव्हर वगैरे आहेत, तर ते झटकून वगैरे घेतले, कारण खूप धूळ येत असते आणि किती म्हणजे साफसफाई केली तरी रस्त्यावर घर असल्यामुळे पाऊस जरी असला आणि काही असलं तरी पण खूप सारी धूळ येते, ते पण साफ करून घेतलं. आणि इथं आवाज थोडासा तुम्हाला घुमत असेल, कारण आवाज काय किती प्रयत्न करते मी अगोदर व्हिडिओ चालू असतानाच आवाज द्यायचा, पण काहीतरी आवाज येतच असतो आणि व्हॉइस ओव्हर द्यायचा म्हटलं तरी पण खूप सारा आवाज येतो, तर खूप प्रॉब्लेम आहे आवाज देण्याचा. तर नंतर मी वरती परत गेले, खूप गडबड होती सकाळी सकाळी, मी भिजले होते पूर्ण बाथरूम वगैरे धुतल्यामुळे आणि नाश्ता वगैरे अक्षयचे पप्पा चालले होते तर त्यांना नाश्ता वगैरे द्यायचा होता, तर थोडी घाई होती, त्याच्यासाठी वरती मी परत <laughs> पळत पळत गेले आणि लगेचच बेडशीट्स खाली घेऊन आले आणि ते भिजायला घातले. पावसाच्या पाण्याने पूर्ण टब भरला होता, खूप सारा पाऊस पडत आहे त्याच्यामुळे पावसाने पूर्ण टब भरला होता. नंतर थोडीशी पावडर टाकून मी बेडशीट भिजत घातले आणि दुपारी बघा स्वयंपाकात होती आज गवारीची भाजी आणि चपाती, तर काही रेसिपी किंवा काहीच शेअर केलेलं नाही आहे. नंतर मी खालच्या बेडवरच्या बेडशीट टाकून घेतलेलं आहे. हे खूप जुनं बेडशीट आहे, पण माझी सवय आहे जोपर्यंत ते खराब होत नाही तोपर्यंत वापरायची, तर म्हणून मी परत परत तेच टाकत आहे. नंतर दुपारी बाकीचं स्वयंपाक किंवा कपडे वगैरे रेग्युलरची झाल्यानंतर मी एक्स्ट्रा आहे ते हे बेडशीट्स आहेत ते थोडा वेळ भिजले पण आणि नंतर मग मी ते मशीनमध्ये लावले. आज मशीनला प्रीवॉशमध्ये मी कपडे लावलेले आहेत, एक्स्ट्रा सॉईलचं जे फंक्शन आहे त्याच्यात लावलेलं आहे, म्हणजे थोडं जास्त धुतलं जातं आणि जास्त स्वच्छ होतं. लिक्विड वगैरे टाकलं आणि नंतर कम्फर्ट टाकलेला आहे. दररोजच्या कपड्यांना पण थोडंसं कम्फर्ट मी वापरत असते, पण दररोजच्या कपड्याला जरी नसेल तर बेडशीट्स किंवा जे ब्लँकेट्स वगैरे आहेत तर त्याला तर हमखास मी वापरतच असते कम्फर्ट, कारण त्याचं फ्रेग्रन्स आहे ते खूप छान येत असतं पांघरताना किंवा झोपल्यावर छान वाटतं म्हणून. आणि नंतर स्वयंपाक वगैरे झाला होता. आता किचन ओटा बघा एकदम स्वच्छ आणि साफ क्लीन करून घेतलेला आहे. अजून माझे भांडे झालेले नाही आहेत, बाहेर मी भांडे काढून ठेवलेले आहेत आणि किचन ओटा पहिला साफ करून घेतला. आणि नंतर मग वरती हे विकासच्या बेडवरचं मी बेडशीट टाकून घेतलेलं आहे. हे बेडशीट जे आहे ते इलॅस्टिकचे बेडशीट्स आहेत. तर इलॅस्टिकचे बेडशीट्स आहे, थोडंसं आपण त्याचं कसं रिव्ह्यू देऊ मला काही समजत नाही आहे. चांगलं पण म्हणू शकतो किंवा योग्य साईजचं जर असेल तर चांगलं आहे, आणि जर साईज तुमची कमी जास्त झाली तर इलॅस्टिकचं पण आणि आपले बिना इलॅस्टिकचे पण थोडे कमी जास्त साईजचे असेल तर ते व्यवस्थित बसत नाहीत, कारण अक्षयचं बेड मोठं आहे त्याच्यामुळे त्याला साईज कमी पडते, मग त्याच्यावर हे व्यवस्थित इलॅस्टिकचं बेडशीट बसत नाही, त्याला थोडी साईज मोठी लागते. नंतर दुपारी जेवण वगैरे केल्यानंतर मी केलेली आहे थोडीशी शॉपिंग. तर शॉपिंग म्हणजे काही एकदम अशी काही बाहेर मी कुठे गेलेली नव्हती, सोन्याची वगैरे शॉपिंग नाही आहे, हे इमिटेशन ज्वेलरी आहे. तर सोसायटीत एका मैत्रिणीने बोलवली होती इमिटेशन ज्वेलरीवाली, तर तिकडे गेली होती. तर मी जास्त काही असं वापरत नाही, तरी पण मी घेऊन आलेली आहे, बघायला म्हणून गेले आणि हे घेऊन आलेली आहे. तर मी ते तुमच्याशी शेअर करत आहे. तर छान वाटलं म्हणून मी घेऊन आले. हे आहे मोत्याचा सेट, एक मोत्याचा आहे, एक गोल्डन पेंडंटमध्ये आहे. हे विथ इयरिंग पण आहेत, म्हणजे कानातले दोन्ही आहे, कानातलं आणि गळ्यातलं. तर ही मोगरा चेनमधलं पेंडंट आहे, तर छान वाटलं होतं म्हणून मी घेऊन आले. आणि एक सिम्पल चेन आहे आणि कानातले पण स्टड आहेत ते खड्यांचे थोडेसे, ते पण छान वाटले म्हणून मी घेऊन आलेले आहे. कोणी ऐश्वर्या घालेल नाही तर मग मी घालेल या हेतूने मी घेऊन आलेली आहे. तर जवळून पण तुम्हाला दाखवलेलं आहे. <laughs> आणि आता सोन्याचं घ्यायचं म्हटल्यावर त्याचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की ते माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीने सोनं खरेदी करणं म्हणजे खूप मोठी किंवा खूप मुश्किल गोष्ट आहे. तर सोन्यापेक्षा नेहमीच आपण सोनं वापरतो, तर कधीतरी एक चेंज म्हणून छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तर हे छान वाटतंय, त्याच्यासाठी मी हे इमिटेशन ज्वेलरी घेऊन आलेली आहे आणि छान वाटली, छान दिसतीये पण आणि वाटतीये पण छान. तर तुम्हाला ही ज्वेलरी आवडली का, याच्यातला कुठला सेट तुम्हाला आवडला तुम्ही नक्कीच सांगा आणि कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि असंच पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.